हां, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. अशी मस्त संध्याकाळ झाली आहे आणि अजून थोडं ऊन वगैरे आहे. तुम्ही बघू शकता, ऊन वगैरे अजून आहे. तर उद्या आहेत आपल्या तुळशींचं लग्न. म्हणजे कोकणामध्ये उद्या सगळ्यांकडे तुळशींचं लग्न, कोकणामध्ये म्हणण्यापेक्षा सगळ्यांकडेच. सो तुम्हाला माहितीच असेल की खूप साऱ्या प्रथा असतात. त्या प्रथांमधली हीच एक प्रथा आहे तुळशींचं लग्न. एकादशी, आषाढी एकादशी झाल्यानंतर आपलं तुळशींचं लग्न असतं दरवर्षी. तर त्यासाठी आता आपण जात आहोत आवळे आणायला. तुम्हाला माहिती असेल की तुळशीमध्ये आवळे आणि चिंच ठेवली जातात. ती एक प्रथा आहे. सो प्रथेनुसार आपण करत असतो. तर आत्ता आम्ही जात आहोत आवळे आणायला. तुम्ही याआधी पण त्या व्हिडिओमध्ये, म्हणजे आधीच्या व्हिडिओमध्ये मी टाकलं आहे. सो ती आवळे आपली वरती आहे. सो बघूया, म्हणजे रानातच आहे, तर आपण रानात जाणार, पण ती लागली की नाही ते आपण बघूया. सो लागली असेल असं वाटतं, कारण की दरवेळी ती लागते. सो आता आपण जाऊया, बघूया. आणि कसं तुळशींचं लग्न असल्यामुळे उद्या पण गेलो असतो, पण आजच का, तर उद्या खूप घाई आहे, कारण की तुळशींना धुवायचं असतं, मग कलर करायचा असतो, जसं आपल्याला जमेल तसं. त्याच्यानंतर सारवण असतं, मग रांगोळी असते. तर थोडी छोटी मोठी ही कामं सगळी असतात, ती करायची असतात. त्याच्यामुळे आपण आदल्या दिवशी आपण सगळं आणणार आहोत. आता हे जे मी तुम्हाला बोलली की आवळा आणि चिंच हे विकतसुद्धा मिळतात आजकाल. आपण जर कुठे जरी गेलात बाजारात वगैरे, मार्केटमध्ये, तर तुम्हाला तिथे पण बघायला मिळेल की तिथे विकायला वगैरे असतात. पण आपल्याकडे आहे आवळे वगैरे रानात आपल्याकडे लावलेले वगैरे असतात. सो ते त्याच्यामुळे म्हणजे त्या झाडांपासून आपल्याला आवळेसुद्धा मिळतात. तर आमच्या इथे आहे आवळे. तर त्या आवळीवरती आपण आता जाणार आहोत. बघूया त्याच्यावर लागलेत की नाही. शक्यता वाटते की लागलेत म्हणून, कारण की आम्ही गेल्या वेळेस पण आणलेले होते. सो लागले असतील, जाऊया बघूया. आणि बघू शकता तुम्ही, मस्त अशी संध्याकाळ झाली आहे आणि समोर सगळं असं धुकं धुकं झालं आहे. सो असं 4, 4:30 झाले आहेत आणि तुम्ही बघू शकता अजून ऊन वगैरे आहे आणि मस्त असं संध्याकाळ झाली आहे. ऊन पण आहे बऱ्यापैकी. सो आता आपण जाऊया. सो बघू शकता, मध्ये आम्ही आलो होतो तेव्हा पूर्ण हिरवंगार होतं आणि आता बघू शकता पूर्ण गवत बघा कसं सुकल्यासारखं झालं आहे. सो असंच असतं, पावसाळ्यामध्ये एकदम हिरवंगार असतं आणि उन्हाळ्यामध्ये जसं ऊन जास्तीत जास्त पडत जातं तसं हे गवत मरत जातं. आणि तुम्ही बघू शकता एकदम गवत आता असं सुकल्यासारखं झालं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही जी गवतं आहेत ती कोकणात काढली जातात, म्हणजे भाजवणीसाठी. तर कोकणामध्ये गवत काढणीसुद्धा असते. सो हे गवत काढून आपण परत आपल्या भाजवणीसाठी म्हणजे रेडी करतात लोकं. तर यासाठी हे जे गवत आहे ते वाया नाही जात, ते काढून आपल्या भाजणीसाठी, म्हणजे जी काही शेतीची जी काही आपण कामं आहोत त्या कामामधलं एक आहे हे, की हे पण काढलं जातं.
हे जे तुम्हाला दिसते सगळीकडे गवत, तर हे काढतात, म्हणजे थोडक्यात त्यांना वरडा म्हणतात, वरडी. सो हे गुरंसुद्धा खातात आणि याचा उपयोगसुद्धा आपल्या शेतीसाठी होतो. तर आपण आता जाऊया आणि कशी संध्याकाळ झाली आहे त्याच्यामुळे आपल्याला हळूहळू जावं लागणार आहे, कारण की ह्याच्यामध्ये कोणी असू शकतं, कारण इकडे जास्ती कोण फिरकत नाही. त्याच्यामुळे आपल्याला असं असं वाट करत करत, वाट आहे पण गवत असल्यामुळे आपल्याला तसं करावं लागणार आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची झाली तर तुम्हाला इथे समोर दिसेल हे सगळे असे गवत, ह्याचे जे हे तुम्हाला दिसेल, हे जे असतात ना ते आपले कोचं, ते आपल्या कपड्यांना वगैरे लागतात. आपण जाऊया. सो तुम्ही बघू शकता गवत बघा किती असं घट्ट आहे आणि आपल्याला ह्याच्यातूनच जायचं आहे, कारण की इकडे जास्ती रहदारी नसल्यामुळे गवत तशाच्या तसं आहे. कारण की तुम्हाला माहिती आहे ज्यात वाटा असतात, ज्या मळलेल्या वाटा असतात, त्याच्यामुळे त्या ज्या वाटा इथे दिसत नाहीत, कारण की इथे कोणी येतच नाही त्याच्यामुळे. तर आता आपण वाट करत करत जाणार आहोत, आपल्याला काय लांब नाही जायचं, जवळ जायचं आहे. सो वाटा वाटा करत करत जाणार आहोत. सो फायनली आम्ही वाट करत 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 आलो आहे, कारण की खूप गवत आहे त्याच्यामुळे. आणि आपली जी आवळी आहे हे बघा, ही पण ही एवढी नाही लागली आहे म्हणजे पाहिजे तशी, कारण की गेल्या वेळेस खूप लागली होती. कुठे कुठे असे लागले आहेत आवळे त्याच्यावरती, पण जी साईडची आवळ आहे तिच्यावरती दिसतात. हे बघा, हे बघा मस्त असे. सो हे आपण काढणार आहोत, थोडं ऊन आहे. सो हे बघा आवळे हिच्यावरती आहेत कुठे कुठे आणि चांगले मोठे मोठे आहेत, बघू शकता तुम्ही. तर आपण हे काढून घेणार आहोत सगळे. सो थांबा आया, आधी थांबावंच लागेल कारण की बघायला लागेल कुठे कुठे आहेत, काठी वगैरे केवढी पुरेल. आणि हे आवळे तुम्ही ह्याच्यातसुद्धा टाकू शकता, हळदीच्या पाण्यामध्ये, त्याच्यामध्ये टाकून पण मस्त लागतात. हे आपले गावठी आवळे आहेत आणि जे बाजार तुम्हाला माहिती असेल असे मोठे मोठे असतात, गावठी पण असतात आणि बाजारी पण असतात. बाजारी असतात ते मोठे मोठे असतात, गावठी असतात ते छोटे असतात, म्हणजे हेच असतात. हे बघा काढते इथे. हे बघा. सो हे आहेत आपले गावठी आवळे, आपण काढून घेऊया. मी थोड्या वेळाने लगेच भेटूया, सगळे काढून घेते मी आणि मग तुम्हाला दाखवते. सो जास्ती लागले नाहीत आवळे यावेळेस, कमी लागलेत. आणि हे तुम्ही बघू शकता इथेच मस्त असे दिसतात, असे मस्त झालेत आणि हे तयारसुद्धा झालेत. ह्यांचा तुम्ही जर कलर बघितलात तर एकदम आता उजळला आहे, असा एकदम हळदीसारखा झाला आहे कलर. सो आता आपण हे सगळे काढणार आहोत. आणि ह्यावेळेस जास्ती नाही लागले, का माहिती का नाही एवढे लागले, कारण की त्यांचं तसंच असतं, एखाद्या वेळेस लागतात जास्ती, एखाद्या वेळेस कमी लागतात, तसंच आहे. तर आपण हे सगळे काढून घेणार आहोत, बऱ्यापैकी आहे त्याच्यावरती. हे बघा मस्त असे.
सो ऊन पण असल्यामुळे ना थोडं तुम्हाला क्लिअर नाही दिसणार. बघा पडताय. सो आपल्याला एवढे मिळाले. वाटलं नव्हतं की म्हणजे असं, म्हणजे वाटलं होतं की जास्ती मिळतील, पण ह्यावेळेस कमी लागलेत आवळे, त्याच्यामुळे. पण चांगले मोठे आहेत, छोटे असे नाही आहेत, तुम्ही बघू शकता. सो कोकणामध्ये अशी आवळ्याची झाडं बरीच लावलेली तुम्हाला दिसतील. सो हे आणि रानात म्हणजे घरासमोर पण असतातच, कारण की आवळ्याचं झाड चांगलं असतं घरासमोर असलेलं. तर ह्यावेळेस कमी मिळालेत आम्हाला आवळे, पण ठीक आहे. कसं असतं झाडांचं, कधी कधी लाख जास्ती असतो, कधी लाख कमी असतो, त्याप्रमाणेच. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीसुद्धा कोकणामध्ये या. बरीच लोकं कोकणामध्ये येतात आत्ता तुळशीच्या लग्नासाठी, म्हणजे मुंबईकरी वगैरे गावाला. तर अशी लगबग वगैरे चालू असते. तर आमच्याकडे सुद्धा असंच असतं. म्हणजे उद्या तर सगळी तुळशींची, म्हणजे तुळशींना धुणार, तुळशींना कलर वगैरे काढणार, त्याच्यानंतर जी काही छोटी मोठी कामं आहेत, परत सगळ्यात मेन म्हणजे जे नवरा नवरी असतात ते पण करतात, वेगवेगळ्या प्रकारचे करतात. तुम्हाला उद्या बघायला मिळेल. म्हणजे काही जण सोप्यापासून करतात, जी केळीची पानं असतात त्याच्यापासून पण करतात. खूप असे काय काय पद्धती आहेत, काही काट्यांपासून करतात वगैरे, जे चिंध्या वगैरे असतात त्यांचा वापर करून असे वेगवेगळ्या प्रकारे नवरा नवरी बनवतात. मजा असते. काही जणं हळदीमध्ये जे फडके असतात व्हाईटवाले, ते हळदीमध्ये फक्त टाकतात आणि तसेच तुळशीमध्ये ठेवतात. तर अशा एक वेगळ्या 2-3 प्रकारे कोकणामध्ये केले जातात आणि त्यातसुद्धा मजा येते, खूप मजा येते. सो अशा 2-3 प्रकारे म्हणजे नवरा नवरी बनवले जातात. सो अशी परंपरा आहे आणि आपणच ह्या परंपरा आहेत, या ज्या काही जी काही आपली संस्कृती आहे ती आपल्याला जपायची आहे. सो असे जी काही कोकणामधले ज्या काही परंपरा आहेत त्या आपणच जपायच्या आहेत. आणि आत्ता आपण इथे थांबणार आहोत. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आजचा ब्लॉग आपला हाच होता की आपली जी आवळे आणण्यासाठी, कारण की उद्या आहे तुळशींचं लग्न, त्यासाठी. सो आत्ता आपण इथे थांबतो आहे. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.